न्हावी या गावात सुरेश किराणा दुकानात सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या पथकाने कारवाई करीत तेथून 59,806 रुपयाचा अवैध गुटखा हा जप्त केला आहे आणि या प्रकरणी एका विरुद्ध faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक 28 February रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटाला करण्यात आली असून या प्रकरणी faijpur police ठाण्यात 29 February गुरुवार रोजी sakali 10 वाजून 56 मिनिटांनी एका विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. न्हावी तालुका yawal या गावात सुरेश किराणा दुकान आहे. या किराणा दुकानामध्ये अवैधरित्या गुटखा विक्रीसाठी ठेवला असल्याची माहिती faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांना मिळाली होती. तेव्हा अन्नपूर्णा सिंग यांच्या पथकाने त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला व तेथून 59,806 रुपयाचा गुटखा हा जप्त केला आणि या प्रकरणी faijpur police ठाण्यात अल्ताफ अली हसन अली यांच्या फिर्यादीवरून सुनील अशोक मखीजा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश वाघ हे करीत आहे. या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.